नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय star Marathi news. Star Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावर आळंद सिल्लोड गावादरम्यान सताळा फाटा गणपती फाटा येथे सताळा गावाकडे वळण घेणाऱ्या मोटारसायकलला समोरून येणाऱ्या भरधाव मालवाहू ट्रकने समोरून जोराची धडक दिल्याने पिता, पुत्र, पुत्री जागीच ठार झालायत, तर पत्नी जखमी झाल्याची घटना शुक्रवारी अठरा रोजी दुपारी चार वाजे दरम्यान घडली आहे. मूळचे सताळा बुद्रुक, तालुका फुलंब्री येथील रहिवासी आणि हल्ली वाळू छत्रपती संभाजीनगर येथे राहणारे गोपाल मनू सिंग चंदनसे हे आपल्या आजारी आईंना भेटण्यासाठी शुक्रवारी दुपारी गावाकडे मुलगी अनु, मुलगा रुद्र सहपत्नी मीनाबाई यांना घेऊन डिस्कवर मोटार सायकल क्रमांक एम एच झिरो दोन सी सी झिरो दोन त्रेसष्ट वरून निघाले होते. छत्रपती संभाजीनगर ते जळगाव राष्ट्रीय महामार्गावर आळंद सिल्लोड गावादरम्यान सताळा फाटा गणपती फाटा येथे सताळा गावाकडे वळण घेतल्यानंतर त्यांच्या मोटारसायकलला समोरून येणाऱ्या भरधाव मालवाहू मक्काने भरलेल्या लोडिंग दहा टायरी ट्रक क्रमांक एम एच एकोणीस सी एक्स तेवीस अठ्ठ्याहत्तरने समोरून जोराची धडक देत रोडच्या खाली नेले आणि ट्रक मातीत रुतला. यात मयत इसम गोपाल मंगूसिंग चंदनसे वयवर्ष पंचेचाळीस, मुलगा रुद्र गोपाल चंदनसे वयवर्ष आठ हे मागील चाकात मिळाले, परंतु मुलगी अनु अवनी गोपाल चंदनसे वयवर्ष दहा ही पुढील मातीत रुतलेल्या चाकात अडकली होती. तिला काढणे शक्य नव्हते. त्यामुळे प्रथम क्रेनच्या साहाय्याने ट्रक पुढून उचलून मुलीला बाहेर काढण्याचा प्रयत्न झाला, पण यश आलं नाही. अखेर जेसीबी यंत्रणाद्वारे समोरून माती काढून ट्रक उचलण्यात आले. एक तासाच्या प्रयत्नानंतर यश आलं. ट्रक जराही मागे पुढे ओढला गेला असता तर अनुचे प्रेत मिळणे मुश्किल वाटत होते. यात हे तिघे पिता पुत्र मयत असून या अपघातात पत्नी मीनाबाई गोपाल चंदनसे वयवर्ष चाळीस या रोडवर फेकल्या गेल्याने डोक्याला आणि हातापायाला मार लागून जखमी झाल्यात. या घटनेची माहिती मिळताच वडोद बाजार पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक Sunil Ingale, P S I Prashant Kshirsagar, Phulambri police ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सहाणे आणि त्यांचे कर्मचारी यांनी वाहतूक सुरळीत करत सर्व मृतदेह आणि रुग्णवाहिकेद्वारे उपजिल्हा रुग्णालयात फुलंब्री येथे दाखल केल्यात. तर जखमी महिला मीनाबाई यांना आळंद येथे खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. रात्री उशिरा मयत तिघा पिता पुत्रांवर सताळा येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. Sajid Pathan, star Marathi news, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar. ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.